Your hands still tangled up in mine. Feet on the wall, your head on.
पण रोड चांगले गेलेत. इथून थोडं पुढे गेले लेफ्ट मारला भीमाशंकर चाळीस किलोमीटर फक्त, मग एवढं जवळ आहे. आता निघालो पुढं. अजून साधारण गुगल मॅपवर चेक केलं एक बावीस किलोमीटर दाखवलं इथून.
Coffee's cold, but we take a sip. Talk about nothing. Let the morning slip.
इकडं काय नाही अजून, इकडं वेळ घेईन पण लय भारी होती इकडं. मग इकडं
The sun is peeking through the cotton white blinds.
बाई क्लायमेट एवढं भारी आहे ना, ही गाडी रोडच्या कडे लावली इथं आणि ती थांबलो बघत.
Where to be?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक साडेआठ वाजल्यात. बऱ्याच दिवस झालं बाहेर फिरायला नव्हतं आलो राव. आपली जागा आहे खेडला, तिकडं चाललोय. साधारण साडेआठ सहा साडेसहाला गेलतो गोट्यावर मी. उरकलं बिराकलं वासरांचं आणि डायरेक्ट निघून आलो. आता काय पोरं पाणी दाखवते बारा वाजता. रितेश प्रणय बाकी सगळे आहे. आज मका आणायची होती पण मका नाही आणणार म्हणलं, कुठे आणता येईल आजच्या आज. आज फक्त रानातली आपली मका आहे. पाऊस उतरलाय चांगला. आज अठ्ठावीस तारखेपासून पाऊस कमी सांगितला होता, आज ऊन आले चांगलं. बघू टायमिंगला गेलं तर जाईन रानात, पण अदरवाईज आजचा दिवस मी फिर फिरणार आहे बाबा. काय तीच तोंड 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 बघून बघून कंटाळा आला मला तर, म्हणलं आज फिरायला जाऊ. पाऊस पडलेला आहे नाही का, लगातार तीन चार दिवस झालं पाऊस पडत होता ना, मग हिरवगार हे हिरवगार झालेलं आहे असं बरंचसं, म्हणून म्हणलं जाऊन येऊ. आणि तिकडलं भारी वाटतं फिरायला राव या साईड या पट्ट्यात. ते विराम बिराम साईडला इथून पाईट बीट लय भारी वाटतं इकडं. दोन रूट आहे नाही का, एक बामासकडच्या लेफ्टनी आहे आणि एक राईट साईडनी, दोन्ही साईडनी भारी वाटतं.
The world outside can't wait a few. 'Cause right now we got nothing else.
एक फाटा आहे, हे फाट्याच्या राईटला मारलं ना तर कोळेगाव इकडं. आपल्याला जायचं इथून जवळपास पंचवीस किलोमीटर पुढं. जागेवर नंतर येऊ काही जरी म्हणलं आता निश्चित आता नऊ पण नाही वाजले अजून, आपण जाऊन येऊ पुढून तवर. तर विराम गाव आहे ना तिकडं जाऊ. तिकडं आपण दत्त महाराजांचं मंदिर आहे, ते दरवर्षी जातो ना आम्ही, ते चाललोय आता. आयला पाऊस मला वाटलं लय आला, लय आलेला आहे पाऊस तसं बरं का, पण हिरवागार नाही आला अजून पाहिजे तसं.
कारण इकडं जरा लेटच होतं हिरवगार. आपल्या आमच्या इकडं झालं पण हिरवं फुटलं पण चांगले, जशी चादर पसरली. इकडं काय नाही अजून, इकडं वेळ घेईन पण लय भारी होती इकडं. मग इकडं संपत नाही मग हिरवं, आमचं लवकर संपत तसं. अजून हिरवं नाही एवढं डोंगर वगैरे. जाऊ पुढं पुढं क्लायमेट चेंज होईन जरा हळूहळू, कारण पुढं पुढं जाईन ना जसं तसं जरा दुर्गम भाग आहे अजून, सगळे डोंगर बिंगर लय आहे तिकडं. मग तिकडं जरा आहे ना क्लायमेट पण चेंज होतंय. आणि तिथं आता जरा थोडं आहे ना ऊन पडलंय ना, उघडलंय ना जरा, धुकं बिकं असतील डोंगरा बिंगराव, मला काय भारी वाटतं तिकडं. आणि रोड पण चांगलेच केले जर का आता पावसाच्या आधी, म्हणून लवकर पोहोचलो मी. आता पहिले अमरीशपुरी रोड होते तिकडं, आता चांगले केलेत पावसाच्या आधी. काही काही ठिकाणी सिमेंट पण बनवलं तर यांनी. जस्ट आता पण आहे ना पाईट क्रॉस केलंय, पाईटच्या थोडं पुढं आलो इथून. इथं आहे ना हॉटेल आहे, म्हणलं नाश्ता करू इथं पुढं. इथून अजून एक वीस किलोमीटर असं नंतर, अजून वीस किलोमीटर जायचं आपल्याला. म्हणून हळूहळू क्लायमेट चेंज होईल इकडं, हळूहळू क्लायमेट चेंज होतो. छान धुकं बिकं आहे इकडं, पुढं पण लय धुकं आहे डोंगरावरती. हळूहळू पुढं लय क्लायमेट भारी होत इकडं. नाश्ता करू इथं. नाश्ता केला, आता निघालो पुढं. अजून साधारण गुगल मॅपवर चेक केलं एक बावीस किलोमीटर दाखवलं इथून अजून रोड. बावीस किलोमीटर आपल्याला सरळ असंच आहे धरणाच्या कडन जायचे. आपण राईट साईडने धरणाच्या बरं का, कारण सेंटरला वै धरण आहे आणि त्या साईडला परत आहे ना अजून एक रोड आहे, तिथून ते गडद वगैरे त्या त्या साईडला ते पाळू बिळू ती साईड आहे, आणि ही साईड वेगळी. पण ती साईड पण बघणार की, पण ही पण बघणार की. म्हणा क्लायमेट हळूहळू चेंज होणार पुढं गेलं ना, अजून दुःख दिसतात पुढं राव. कॅमेरा जस्टिस नाही करत रे या नाही का या व्ह्यूला की दाखवण. ड्रोन नाही आणला मी, कारण म्हणलं अजून जरा हिरवं होऊन दे प्रॉपर, एक दिवस आपण निवांत येऊ. म्हणजे तो पुढला एक वांद्र्याचा वॉटरफॉल आहे ना, तो पण चालू होईल. इथं बघण्यासारखं भरपूर आहे राव.
Else to do. The sun is peeking through the cotton white blinds. Your hands still tangled up in mine. Feet on the wall, your head on me, floating easy.
जवळपास आता दहा वाजल्यात, बरंच पुढं आलोय मी. अजून एक पंधरा किलोमीटर बाकी बघतात आता, पंधरा ते बारा किलोमीटर असं काहीतरी बाकी. बाई क्लायमेट एवढं भारी आहे ना. ही गाडी रोडच्या कडे लावली इथं, आणि तिथे थांबलो बघत. पहिले सही आहे. इथून थोडं पुढे गेले ना, लेफ्ट मारला ना, तिथून भीमाशंकर जवळपास चाळीस किलोमीटर भीमाशंकर तिथून. आणि हा सरळ कल्याणला तो रोड हा आहे ना, कर्जत कर्जत टू भीमाशंकर रोड चालू आहे हा. आता रुंदीकरण पुढे पुढे गेला ना, तुम्हाला रुंदीकरण दिसन रोडचं. क्लायमेट काय भारी दिसतंय हो ना, लई सही वाटतं आत्ताच. पावसाळ्यात किती भारी वाटत ना अजून. आतापर्यंत मी ना जुन्नर, आंबेगाव, मुळशी, परत खालचा भाग पद पाच पाचगणी ते महाबळेश्वर, परत अजून इकडं खाली पण गेलतो बऱ्याच ठिकाणी जिथं आहे ना क्लायमेट त्याला तोडीस तोड क्लायमेट आहे ना खेड तालुक्याचं आहे. अजून ही जागा लोकांना माहिती नाही आहे, एक्सप्लोअर झालेली नाही, काही नाही. आता काय मला एवढं सबस्क्रायबर नाही, जेवढं मला व्ह्यूज नाही. मला इंस्टाग्रामला आता थोडं जरा रीच भेटलीत, परंतु ज्यावेळेस मला रीच जास्त भेटन त्यावेळेस या म्हणजे एखादा viral यूट्यूबवर एक कॉन्टेंट क्रिएटर इकडे येईन ना, आणि तो जर त्यांनी जरी अपलोड केलं ना खरंच लय viral होईन, वाईट आहे. कारण ही जागा त्यांच्या बाकी सगळ्या जिथं पर्यटन स्थळ आहे ना त्यांना थोडीच तोड आहे. आता मध्ये बा मास्केट डॅम आहे, तिकडं येतं करंजवीर गाव आहे, तिकडून तिकडून गडद बिडद असं करत तिकडं आहे ना आंबू जंगल आहे, आणि तिथून वांद्रे लागतं मग पुढं एंड, मग खेड तालुक्याचा एंड. वांद्र्यानंतर फिरून असं परत आहे ना हा रोड डायरेक्ट जातो पाईट, आणि तिकडं कोये बियेला असं राऊंड फिरतो अक्का. मग या धरणाच्या आहे ना पूर्ण येडा मारतो हा रोड. आणि असं क्लायमेट एवढं भारी ना इथून. आणि पुढं आता आहे ना कर्जत चालू आहे, मग कर्जतचा रोड चालू आहे वांद्र्याच्या पुढं, कर्जत भीमाशंकरचा रोड चालू आहे. आता रुंदीकरण करतात पुढं पुढं रुंदीकरण आहे, तर थोडं राहिलं असन, पण रोड चांगले गेलेत. इथून थोडं पुढे गेले लेफ्ट मारला भीमाशंकर चाळीस किलोमीटर फक्त, मग एवढं जवळ आहे. चला आता पुढं जाऊ पटक्यात, इथं बारा किलोमीटर राहिले फक्त. मला थांबायचं नव्हतं पण हा स्पॉट लय भारी वाटला म्हणून थांबलो मी.
We got nowhere to be. Got nowhere to be. Your hair's a mess.
Most आपण पोहोचलेलो आहे. मला वाटतं तीन ते चार किलोमीटर अंतर असेल फक्त. आता आपण त्या डोंगरात होतो ना, ते डोंगरा पूर्ण धुकं आहे आत्ता, पण त्याच्या खालीच आपल्याला जायचे ते मंदिरापाशी पास. गाडी रोडच्या कडे लावली राव परत. मस्त बाई, कसलं भारी वाटतंय क्लायमेट, लय सही वाटतंय. बराच वेळ बसलो इथं मी, एकदम शांतता आहे, कोणच नाही. तीन चार लोक आहे अशी त्यांची गावकरी, ते पण निवांत बसलेत.
मला चांगलं आठवतं, आमचं गाव आहे ना असंच होतं, म्हणजे मिळतो जुळतं असं शांतता. पण ते दोन हजार सात, दोन हजार सहा, आठ, दहाच्या आधी. नंतर डेव्हलपमेंट जशी चालू झाली तशी मग पूर्ण गर्दी आली. आता गाववाली कमी भाडं तर जास्त दिसतात तिथं, गाववाल्याचे तोंड दिसत नाही गावात फिरलं तरी. जाऊन देतो काय, थोडं पुढे जायला राहिले अजून, ते जाऊ डायरेक्ट. मस्त एक रिसॉर्ट बांधलं रे एकाने, लय भारी बांधलं होतं तिथं. इकडं पण लय भारी ते ते आंबूचं जंगल तिकडं, तिकडं आंबूचं जंगल आहे, पुढं वांद्रे एंडला, कारण तिकडं पूर्ण फिरलो आहे राऊंड अख्खा. अजून पाऊस पूर्ण पडला ना चांगला, मग आपण तिकडं पुढं जाणार, वांद्र्याला जाऊ. आता जाऊन काय फायदा नाही, आता पाणीच नाही तिथं, पाणी वाहतं तेव्हा माझी ती बघायला.
But you don't mind. You just laugh, let it fall where it lies.
पोचलो आपण आपल्या लोकेशनवरती. अहो इथं मंदिर आहे, नाही जायचं आपल्याला. आणि तो वर आपण जात असतो कायम. हो इथं आत्ता जाणार नाही, कारण आता एवढा व्ह्यू पण नाही बघा. आता एक कोरडं चाक आहे, अजून हिरवं झालंच नाही. हे नवीन टाकले यांनी, काय म्हणतात एकच मोठा मोठा टाकलेत. गाडी तस लावली कारण पुढं नाही आहे जात गाडी.
Coffee's cold, but we take a sip. Talk about nothing. Let the morning slip. Oh, it feels like that, like summer air through window cracks. Mm. Oh, it feels like that, like summer sun on quiet tracks. Mm.